नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील मादळमोही या गावामध्ये आहोत. मादळमोही एक जिल्हा परिषदचं सर्कलचं गाव आहे आणि आता नुकत्याच काही दिवसापूर्वी गेवराई मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल याचं आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि प्रत्येक सर्कलमध्ये गणामध्ये आता कार्यकर्ते, इच्छुक कार्यकर्त्यांनी आपापल्या पद्धतीने अ, लोकांच्या भेटीगाठीला सुरुवात केलेली आहे. तशाच प्रकारे मादळमोही गटामध्ये देखील या ठिकाणी अनेक अ, इच्छुक उमेदवारांनी आता गाठीभेटीला सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे गेवराई तालुका उपाध्यक्ष मच्छिंद्र यादव देखील अ, या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये रिंगणामध्ये उतरणार आहेत. अशा प्रकारे या या सर्कलमध्ये चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये तयार झालेली आहे आणि ते कशा प्रकारे निवडणुकीला सामोरे जाणार आहेत, त्यांचं काय कार्य आहे, त्यांनी कधी या भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे, आपण या ठिकाणी सविस्तरपणे त्यांच्याकडून माहिती घेण्यासाठी या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. तर सर्वप्रथम आपण अ, यादव साहेब, आपला परिचय सांगा.
मी मच्छिंद्र बाबूराव यादव, भारतीय जनता पार्टी गेवराई तालुका उपाध्यक्ष.
बरं, तुम्ही किती वर्षापासून भाजपमध्ये काम करता आणि कुणाच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये पक् पक्ष प्रवेश केला होता बरं?
मी दहा पंधरा वर्ष झालं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे गोपीनाथ मुंडे साहेबाच्या नेतृत्वाखाली आणि अजून मी पक्षाचंच काम करीत आहे.
किती वर्षापासून तुम्ही भाजपमध्ये सक्रिय कार्यकर्ते म्हणून आपल्याला काम करत आहात आपण?
पंधरा वर्ष झालं आज.
पंधरा वर्ष झाले.
पंधरा वर्ष झालं एक निष्ठेने आम्ही भा भारतीय जनता पार्टीचं काम करीत आहोत.
म्हणजे सुरुवातच तुमची भारतीय जनता पार्टीपासून झाली का राजकारणाला सुरुवातच?
नाही, सुरुवात मनसेमधून झालेली. सुरुवात मनसेमधून झाली आणि नंतर वर्ष दोन वर्ष मनसेमध्ये काम केलं, नं पंचायत समिती इलेक्शन लढलेलो आहे मी मनसेकडून. नंतर भारतीय जनता पार्टीमध्ये गोपीनाथ मुंडे साहेबाच्या नेतृत्वाखाली मी प्रवेश केलेला आहे.
आत्तापर्यंत तुम्ही भारतीय जनता पार्टीतच काम करता समजा.
हा, पहिल्यापासून मी भारतीय जनता पार्टीमध्ये काय काम करीत आहे.
बरं, आता आपल्या नावाची चर्चा सुरू झाली मादळमोही सर्कलमध्ये. मादळमोही सर्कलचं बी आता आरक्षण जाहीर झालं आहे. सर्वसाधारण महिलेला जागा सुटलेली आहे पंचायत समिती गणाची, जिल्हा परिषद गणाची. तुमची चर्चा आहे, याविषयी काय सांगणार आहात तुम्ही?
हा, आता सर्वसाधारण महिलाला जागा सुटलेली ओपनला, तर जिल्हा परिषद लढायची आपली इच्छुक आहे मी त्यामध्ये.
आता तुम्ही जिल्हा परिषदला इच्छुक आहात, तुम्ही पंधरा वर्षापासून भाजपमध्ये सक्रिय कार्यकर्ते म्हणून काम करतात. आता काही लोकांचे पक्षासा पक्षामध्ये प्रवेश होणार आहेत आणि त्यांनाच उमेदवारी जर भेटली मग तुमच्या तुम्ही त्यांचं काम करणार आहात का? येणाऱ्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समितीमध्ये असतील, नवीन जे कार्यकर्ते येतील, पक्षात प्रवेश करतील आणि त्यांना उमेदवारी जर भेटलीच तर तुम्ही त्यांचं काम करणार आहात का?
हा बघा, पक्षाला माझं एकच सांगणं आहे, आम्ही दहा पंधरा वर्ष झाले पक्षामध्ये काम करतो.
तर हे कुठंतरी आम्हाला न्याय भेटला पाहिजे. नवीन आता हौशी गौशी तर येणारच पक्षामध्ये, उमेदवारीसाठी येणारच. आम्ही त्यांचं काम करू शकत नाहीत. न्याय आम्हाला भेटला पाहिजे. आम्ही हक्काचे आम्ही आहेत. आम्ही मादळमोही सर्कलमध्ये पक्ष आम्ही जिवंत ठेवला. गोपीनाथ मुंडे साहेबाच्या नेतृत्वाखाली आम्ही पक्ष जिवंत ठेवला. ह्या पक्षांनी आमच्यासाठी वरिष्ठांनी न्याय घे दिलाच पाहिजे आम्हाला. आणि झालं दुसरं कोणी जर दिले तर आम्ही ह्यांचं काम करू शकत नाहीत. लोकांची इच्छा आहे की यादव तुम्ही उभा राहा, तुम्ही चांगलं काम करता, लोकांच्या सुखदुःखामध्ये आम्ही कधी बी असतो. असं आता जवळजवळ आज पा आरक्षण डिक्लेअर झाल्यापासून भरपूर लोक आले, म्हणले यादव तुम्ही उभा राहा, तुम्ही एकनिष्ठ आहेत, पहिल्यापासून तुम्ही काम करता पक्षाचं, आणि नवीन आलं तर कोणी आम्ही त्याचं काम करू शकत नाहीत म्हणले. त्यासाठी पक्षश्रेष्ठीला माझी एकच विनंती आहे की आमच्यासारख्या कार्यकर्त्याला न्याय द्यावा, नाही तर आम्ही दुसऱ्याच्या नेतृत्वाखाली काम करू शकत नाहीत.
बरं, तुम्ही आता वरिष्ठांकडे जे झाला संपर्कामध्ये आहात का वरिष्ठांच्या की तुम्हाला उमेदवारी मिळाली पाहिजे म्हणून?
हा आहे ना, मी वर वरिष्ठाच्या संपर्कामध्ये आहे. सगळ्याला सांगितलं मी की माझ्यासारख्या सर्वसाधारण कार्यकर्त्याला न्याय भेटला पाहिजे. नवीन हौशे गौशे आता भरपूर येणार आहेत, ह्यांचे आम्ही काम करू शकत नाहीत. आणि झालं आज सध्या माझी चर्चा आहे सर्कलमध्ये की एवढाच एक कट्टर कार्यकर्ता पहिल्यापासून पक्षाचं काम करतो, ह्याला न्याय भेटलाच पाहिजे आणि वरिष्ठांनी माझा विचार केला पाहिजे.
बरं, आता गेवराई मतदारसंघाचा आपण थोडक्यात विचार करूयात. गेवराई मतदारसंघामध्ये भाजपचे कशा प्रकारे वातावरण आहे?
गेवराई मतदारसंघामध्ये भरपूर वातावरण आहे. ज्यावेळेस दोन हजार चारला भ अमरसिंह भैयासाहेब पंडित आमदार झाले, हे भाजपच्या वटावरच झाले. माननीय बदामराव आबा पंडित आमदार झाले, हे भाजपच्या मतावरच आमदार झाले. आमचे लक्ष्मण अण्णा पवार साहेब भाजपमुळं आमदार झाले. मादळमोही सर्कलमध्ये भाजप शिव दुसरा उमेदवार निवडून येऊ शकत नाही. पक्षश्रेष्ठीला एकच विनंती आहे की भारतीय जनता पार्टीचा उमेदवार माझ्यासाठी माझ्यासारखा सर्वसाधारण डिक्लेअर करावा आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला न्याय द्यावा, एवढीच विनंती.
बरं यादव साहेब, जर तुम्हाला पक्षश्रेष्ठीने जिल्हा परिषदची उमेदवारी जर दिली आणि योगायोगाने जर तुम्ही जिल्हा परिषद सदस्य जर झालात तर तुम्ही सर्कलमध्ये कशा प्रकारे विकास योजना राबविणार आहात? बरं,
सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीने मला जर उमेदवारी दिली, योगायोगाने जर माझ्यासारखा गरीब माणूस जर निवडून आला तर गोरगरीब माणसाचे माझ्या नावाने हाका मारून त्यांना अधिकार आहे की मच्छिंदर माझं हे काम आहे, तुम्ही मला काही बी काम सांगा, तुमच्यासाठी अर्ध रातचं मी तुमच्यासाठी काही बी काम करायला तयार आहे. फक्त एक वेळेस ह्या जनतेने मला संधी द्यावा. माझ्यासारखा गरीब कार्यक्रम मी मनातून सांगतो तुम्हाला, एक वेळेस फक्त पक्षाने संधी द्यावा आणि जनतेचं जनता तर शंभर टक्के माझ्या पाठीमागच आहे, तर जनतेसाठी मी काही बी काम करायला तयार आहे. फक्त त्यांनी सांगा ना, आवाज द्यावा, मच्छिंदर यादव माझं हे काम आहे, तुमच्यासाठी गरिबासाठीच माझे पाच वर्षाचं काम करणार मी.
यादव साहेब, आपण स्वर्गीय मुंडे साहेबांना आपण जवळून पाहिलेलं आहे. तुम्ही त्यांच्यासोबत देखील पक्षाचं वाढवण्यासाठी काम केलेलं आहे. आता पंकजताईच्या सुद्धा तुम्ही एकदम जवळ आहात, संपर्कामध्ये आहात. काय वाटतं आपल्याला मुंडे घराण्याविषयी?
मुंडे साहेब मुंडे साहेब असे एक व्यक्तिमत्व होतं की त्यांच्याकडे जातीपातीचा थारा नव्हता. त्यांची शिकवण आम्हाला आहे की आमच्याकडे जातीपातीला थारा नाही, आम्ही सर्व समाज घेऊन चालणारे व्यक्तिमत्व आहेत आम्ही. तर हेच तर पंकजाताई पण त्याच व्यक्तिमत्वावर चालतात, जातीपातीचं थारा नाही पंकजाताईकडं. तर पक्षाने जर मला जर संधी दिली तर निधी निधी आणण्याचं जिम्मेदारी प ताईकडून माझ्या माझ्यावाली राहिली. भरपूर आपल्यासाठी ब ब पंकजाताई निधी देऊ शकतात. फक्त पक्ष पक्षश्रेष्ठीने मला उमेदवारी दिली पाहिजे. त्या उमेदवारीचं नक्कीच गेवराई मादळमोही सर्कलमध्ये संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही.